इथं लागलं मी बांधायला एका दिवसात तोडाय होते तुला सकाळ पुन्हा ऊन पडते दोन दिवस तापू दिले आणि पेटू ती लगेच हा नाही.
वरात जोरात चालले काय बिरा थोरबोली गेला असेल.
काय वराती फिरातील जावं झोप खाऊन आली इकडे मोबाईल.
काय बरं तुला बघायचं मोबाईल खायची नाचायचं.
मी बी झाली रे. असले वराती तमाशा कुठं कुठं गेलतो माहित आहे बघायला आम्ही पोर पोर.
<laughs>
हसराज बिद्या माया संत्या पुन्हा आहे ते असं ही वैपळ्याच राजा आणि फार डिस्कळला जायचं चालत तर गाड सायकलीवर असं सायकल तर मिळायची नाही. डिस्कळ पुन्हा गोलीसूर इकडे लमानवाडी खैराव सरमडी येळवी लग्न जायचं म्हटलं तर लाज वाटते. मग लग्नात जायला नव्हतं बिर्याणी फोन केला म्हणताना गेलो.
तुम्ही येळवीत होता मग तेव्हा?
हां गेलो तो इकडे
हम्म.
गेलो तर बिराचा फोन आला.
आयार ठेवला मग.
ठेवला पन्नास रुपये. बाबांना आयर किती ठेवला म्हणलं प- थोडा म्हटलं शिवा दिला म्हणून शंभर रुपये ठेवला म्हणून.
<laughs> बर. भारी सिस्टीम आहे. गावातला सगळा पलीकडे तिकडं आवाज येतोय, इकडं आवाज येत नाही. रामकृष्ण हरी बोला. झाले का जेवण? खाल्ल्या का पोळ्या? आज माझा जन्मदिवस आहे. सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. काय झालं आहे? काहीच नाही, निवांत बसलोय बघा जेवण करून. सकाळच्या पोळ्यावर वड काढून बसलो निवांत.
लवकर लाईव्ह येत होतं, ह्यांना फोन आलं का तासभर बोलतच बसते ह्याने, त्यामुळे जरा वेळ झाला. आता तुम्ही कशाला लावलेला फोन त्यांना? होय, त्यांना तुम्ही कसं काय फोन लावला होता?
हम्म. फोन लावते त्याच्या पण तुला.
बरं, सेक्रेटरी तुम्हाला आज भेटलंच नाही मग?
नाही गेलं
त्याने लावला होता म्हणून
माझ्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक
सेक्रेटरीने केलता वाटतं.
काय म्हणून?
शुभेच्छा. बरं,
काय बोलायचं ना म्हणता मग माझं पन्नास हजार रुपये आहेत.
बड्डे साजरा बिजरा केला नाही हो, कारण पहिल्यापासूनच आमचा बड्डे काही साजरा केला नाही.
एकोणपन्नास पर्यंत घालू नको यादी आणि एकावन्न पण घालू नको, पन्नासच बरोबर झालं.
हम्म.
आणि मला पन्नास म्हणलं शंभर झालं.
तरी पण तुमचं खूप खूप आभारी आहे.
चार पाच पंधरा हजार पैसे घेतले तर ते घे कट करून.
काय म्हण
बरोबर नाही.
झालं का जेवण तुमचे?
शेअर्स बिरस कट करून म्हणला.
हां हां.
काय म्हणा?
बरोबर नाही.
आज आमच्या गावात वरात आहे, वरात. लग्न लग्नाचे सीझन चालू आहे ना, गावात वाजायला डीजे जोरात.
ते म्हणते आम्हाला पण बघा बायका त्याचं.
<laughs> ओळखलं का?
हम्म.
हो ओळखलं, हो तुम्हाला ओळखलं दादा.
नाही.
महादेव हिवरे, ओळखलं. तुम्ही डीपी सारखा घटकला चेंज करता तरी पण मला ओळखता येतं. फोनवर तासभर मोबाईलवर बोलून मोबाईल गरम झार झालाय.
ते वाघरातले जनावर दिसते काय लांब का नाही?
हम्म, जनावर दिसते.
पाठूर दिसते लांब कानाला.
हम्म.
आता खाऊन पोळ्या निजले असतील पारद तकडे.
<laughs> लय जागी असते ती तुला तर. मग
दहा वाजता.
दहा बारा कोण कोण एक वाजेपर्यंत जागा असते. प्रथम प्रताप कुमार चौगुले, तुमचं गाव कोणता? आमचा गाव जत आहे, जत टोनेवाडी जत.
दुकान ते हेच घातली मायावाया पोरानं.
मायावाच्या पोरानं घातले असं?
हं. हं.
तुम्ही कधी कुणाला विचारलं? मायावाचं पोरग एवढं मोठं आहे?
हाय बारकी पोर आहे जरा आधी अशी.
तीच की इशालच्या वारगीच.
हं हं ते वर्गी
मग ती म्हणलं माझ्या क्लासमेट आहे, माझ्या वारगीच आहे म्हणला. आणि
पोपट्या घातली.
पोपट आहे, पोपट क्षीरसागर.
हं. हं.
आणि एकाचं नाव विठ्ठल का विजय आहे बाय.
हं विजय काय.
हा, ते एक क्षीरसागर म्हणून आहे. दोघं तर बरीच नाव आहेत, माझ्या लक्षात नाही ते हो, काय काय नावं लिहिली ती एक दिवशी. विहिरीला पाणी आहे का? होय पाणी आहे दादा, विहिरीला आमच्या पाणी आहे अजून सध्या तर. कारण कॅनलचं पण पाणी येते आमच्याकडं आणि विहिरीला पण पाणी आहे. तळ्यात मोटर टाकल्या आमच्या बाजूला तळ्याला, त्या तळ्यात मोटर टाकल्या, तळ्यातून पाईपलाईन घेतली, तिथनं येते पाणी पाजायला. पाण्याचं काही टेन्शन नाही, पण पिकच करायचं टेन्शन आले आता. उन्हाळ्यात काय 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 घ्यायचं तीच कळना. हाय पण पाजाय तर पाणी कुणाला व्हायला लागले. पेरूच्या बागाला पाणी दिलं नाही आता, ते मोटर चालू करायला गेली ती.
ते केली चालू, पाणी चालूच आहे. माव्याला देईल ते नाही पाणी.
आज द्या म्हणलं होतं ह्यांना, आता मग जाऊन देऊन बरं होतं ते. कीर्तनला जाव्या म्हणताना नाही,
पोरं गेली ना बॅटरी.
कीर्तन बी ऐकायला नको, घरात पण काम करायला नको.
आठ रोज होती उद्या.
लास्टचा दिवस होता आज, जाव्या म्हणत होती. टोनेवाडी कुठे? जत तालुक्यात आहे, जत तालुक्यात. पहिले जात होता का नाही तुम्ही चालत? हा मग चालत जाऊन यायचं, आता गाडीवर जाऊन येऊया म्हटलं लगेच.
रोज जायचं दहा दहाला कीर्तन उभा राहायचं.
हा
दहाला कीर्तन उभा राहायचं.
मग ती आता दहा वाजले, त्या दहाला कीर्तन उभं राहायचं आणि ऐकून यायचं.
हां दोन
तेव्हा तुम्हाला देव पण पावायचं माहित आहे का, तुम्ही चालत जात असल्यामुळं.
आणि चारला यायचं. चार वाजता सुटायचं दहाला उभा.
हा हा
आता काय नऊला उभा राहायचं अजून
बरोबर दोन तास असते आता.
दोन तास अकराला सुटायचं.
हम्म, अकरा वाजल्या लगे बंद होते कीर्तन.
हं.
म्हणजे कशा पाय आता लोकच बसत नाही ते.
लोक उठून पळते ती लगे.
पहिले बसायची बी लोक का. हां हां हे नाही आता.
ऐकायला अगदी मन लावून ऐकायचे आणि
हे आता तर असं चटा चटा येऊन बसायचं आणि उठून लगेच.
आणि लगे उठाय एक उठलं का लगे पटापट उठून जाते त्याने.
हां, आता तशी करते त्या बाया. मग ती म्हाताऱ्या बाया काय मग बसते का तर कीर्तन ऐकाय तर नको. म्हणून ती मग तसं केलं, नऊला चालू करायचं, अकरा वाजता बंद करायचं. ते अकरा वाजता बी एका एकाला बसू वाटत नाही.
हा.
लई उठून जाते दहा वाजता.
मला जायचं होतं का एक दिवशी तर जाऊन काय तर ऐकून.
मला त्या ह्याचं ऐकू वाटते तेवढं बाळ.
खडतर खडतरे महाराज.
हां, खडतरे.
खडतरे बी जोरात सांगते कीर्तन बरं का.
चांगलं सांगते त्याचं आधीच झालं म्हणून.
आज असेल कुठले तर महाराजचं खरं ह्यानी सांगितलं ह्याला न्यायला लागते म्हणून आपल्याला. हे साधाकडे याला कीर्तनला जावं वाटत नाही.
पहिलं हंडीला साठवून द्याय, ही करून दे लिहून कागदावर. अमकी दिवशी अमक्याचं, अमकी दिवशी अमक्याचं, अमकी दिवशी अमक्याचं. मग आपल्याला माहिती असतं की ह्याचं लई चांगलं असतं मग जायचं.
हम्म.
संबंध माल आला ना मी माल माल म्हणून गं बसल्या. देवाला गेल्यावर दुसरीकडे जाऊन लगेच माल घेऊन येऊ.